उल्हासनगरमध्ये एका चिमुकल्याच्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. कुर्ला कॅम्प परिसरातील एका प्ले ग्रुपमध्ये केवळ कविता म्हणताना टाळ्या वाजवल्या नाहीत म्हणून 2.5 वर्षाच्या मुलाला शिक्षिकेनं मारहाण केली. महिनाभरानंतर हा व्हिडिओ पालकांच्या हातात आला आणि त्यांनी तात्काळ पोलिसांत तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी त्या शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल केला, मात्र सदर शिक्षिका फरार झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि मनविचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्या नेतृत्वाखाली मनसे कार्यकर्त्यांनी संबंधित प्लेग्रुपवर धडक कारवाई केली. संतप्त कार्यकर्त्यांनी प्लेग्रुपची तोडफोड करत निषेध नोंदवला. त्यांचे म्हणणे असे की केवळ शिक्षिकेवर कारवाई करून थांबणे योग्य नाही, तर प्लेग्रुपच्या मालकालाही जबाबदार धरले पाहिजे. मनसे कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितले की इतक्या लहान मुलावर अत्याचार होतो आणि संस्थेचा मालक त्याबाबत जबाबदारी घेत नाही, हे निंदनीय आहे. त्यामुळे त्या मालकावरही गुन्हा दाखल करण्यात यावा अशी त्यांची ठाम मागणी आहे. याबाबत विठ्ठलवाडी पोलिसांना मनसेकडून निवेदन देण्यात आले आहे. सध्या शिक्षिका फरार असल्याने तिचा शोध सुरू आहे. मात्र या घटनेमुळे उल्हासनगर परिसरात खळबळ माजली असून पालकवर्गामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
अरे वो क्यों बोलेगा? आपको सीसीटीवी मांगता है वो।
आपको धमकी देने के लिए रखा है क्या?
बच्चे का पूरा वो 1 मिनट का है खाली, उसका पहले का भी मांगता है, उसके बाद में का हमको मांगता है. फिर आपने रखा क्यों नहीं?
क्या हो गया मगर आपका ये ना वो 7 ऑगस्ट का तो क्या हो गया आपका ये सेव्ह केलेलं असेल ना.
सेव करके रखा रहेगा ना आपने? अभी मेरे को एक बात बताओ, 1 मिनट में 4 थप्पड़ मारा है, बराबर है? तो ऐसा तो कुछ भी होता रहेगा फिर. उसके पहले का क्या है?
उसका लाइफ कितना होता है वो आपको कितना?
3 महीने का रहता है, कम से कम 3 महीने का रहता है.
इसमें हमारे पास 9 दिन का है.
क्यों ऐसा
ज्यादा 15 दिन भी रहता है और आप तो
महीना भी आता.
के ऊपर रहता है. अभी हम लोग
जो सेंसिटिव चीज हुआ है अभी तो रखना चाहिए ना आपको.
अभी हम लोग
आपको खुद को तो डिफेंड करने के लिए रखना चाहिए ना.
अरे पैसा का मतलब क्या है? वो पैसा ले रहे हो.
आप इनको अभी बोल रहे हो ना, ये बात मैंने इनको कल बोला कि आपके ऊपर होने
पर सर, एक
इनके ऊपर ही गुना दाखिल होना चाहिए. जब तक इनके ऊपर गुना दाखिल है हम लोग चुप नहीं बैठेंगे.
मैं आपको रीजन भी बोलता हूँ.
हाँ?
रीजन भी क्या, मैं रीजन बोलता हूँ. मेरा ऐसा ओपिनियन है, उनको बोला है मैंने कि जब वो बच्चा आपके पास आया, वो आपके एडमिशन रहा.
100%.
अब मैं आपको एक और बात बोलता हूँ कि वो जो पात्रा जो लेडी है, उसका डिटेल्स पुलिस को इन्होंने सारा दिया, बट वो पात्रा लेडी है वैसा तो इधर कहीं रहते हैं इनके आजू बाजू, वो आपके आजू बाजू. बट एग्जैक्टली लोकेशन मुझे भी नहीं समझ में आया.
मोबाईलमध्ये शाळेचं एक्सेस पाहिजे. तुम्ही पेरेंट्सकडनं 40-40, 50-50 हजार रुपये घेताय, ते मुलांना मारायचे घेतायत का?
आता त्याचं म्हणणं काय माहितीये का? अजून एक बाईने व्हिडिओ काढला, तिला मी कामावरनं काढण्याची नोटीस दिली होती म्हणून तिने व्हिडिओ काढला. याचा अर्थ तिला जर नोटीस दिली नसती तर लोकांनी पूर्ण मुलांनी रोज मार खाल्ला असा तिथं.
आणि पॅरेंट्स त्यांना महिन्याभरापासून व्हिडिओ फुटेज मागतात, तो व्हिडिओ फुटेज पण देत नाही.
आणि तो त्या पॅरेंटला धमकी देतो, तेरे को जेल में डाल देगा.